सोन्याच्या दागिन्यांची खरेदी करतात. सोनं सध्या खूप महाग आहे, त्यामुळे सोन्याची अगदी छोटीशी खरेदी करायची असेल तर या काही नाजूक डिझाईनच्या अंगठ्यांचा विचार तुम्ही नक्कीच करू शकता. कमी किमतीत मिळणाऱ्या कमी वजनाच्या अंगठ्यांचे हे काही डिझाईन आपण बघूया. एकदम नव्या स्टाईलची हटके डिझाईन घ्यायची असेल तर ही अंगठी तुम्हाला आवडू शकते. आपण बऱ्याचदा खूप हेवी डिझाईनच्या अंगठ्या घेत नाही, म्हणजे डेली यूजला आपण तशा अंगठ्या वापरत नाही, तर त्यासाठी ही अशी अंगठी आपल्याला बेस्ट असेल. आपण त्यानंतर मोतीमध्ये जर घ्यायची असेल तर एक मोती आणि आजूबाजूला डायमंड असेल तर ही अंगठी देखील खूप छान दिसते. ही वजनाला कमी असते आणि आपल्याला कमी किमतीमध्ये मिळू शकते. तसेच वेगवेगळे स्टोन असलेली अंगठी आवड असेल तर हे एक डिझाईन खूप सुंदर आहे. ग्रीनमध्ये आपण आपल्या राशीनुसार त्याच्या पात्रानुसार आपण अंगठी खरेदी करू शकतो. जर आपण खूप हेवी घ्यायची नसेल, खूपच छोटी आणि नाजूक घ्यायची असेल तर या डिझाईन नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये मदत होऊ शकते.
दोन
नाजूक फुलांचे हे एक सुंदर आकर्षक डिझाईन सगळ्यांपेक्षा वेगळं काहीतरी घ्यायचं असेल तर हे एक डिझाईन तुम्ही नक्कीच चॉईस करू शकता. आता एंगेजमेंटमध्ये देखील खूप हेवी डिझाईन घेत नाही, तर छोटे छोटे नाजूक डिझाईनच मुलींना आवडतात. थोडं मोठं ठसठशीत डिझाईन आवडत असेल तर ही अंगठी नक्की तुमच्या पसंतीला येईल. जसे की फ्लावरमध्ये आपण घेतो, आता आधी फक्त हार्ट शेपमध्ये अंगठ्या यायच्या, त्याच आपण एंगेजमेंटमध्ये देत असायचो, मुलांना मुलींना सेम द्यायचो, पण आता सगळ्यांना वेगवेगळे डिझाईन आवडतात. थोडं नाजूक आणि एकदम हटके डिझाईन बघत असाल तर हा एक खूप सुंदर चॉईस आहे. दोघीकडून छान असं गोल केलेलं आहे. ही डिझाईन देखील खूप सुंदर दिसते. आता काय होतं, बऱ्याच ठिकाणी ॲडजस्टेबल अंगठ्या आवडतात, तर त्यामध्ये देखील आपण खूप नाजूक डिझाईनमध्ये बघू शकतो. त्यामुळे ही अंगठी तुम्ही कोणत्याही बोटात घालू शकता. तुम्ही हे थम्सअपला देखील घालू शकता. तुमच्या कोणत्याही मापाचा प्रश्न असेल तर त्याला आपल्याला घालायला देऊ शकतो किंवा आपल्याला कोणाला सरप्राईज द्यायचं असेल तर आपण अशी अंगठी देऊ शकतो, जेणेकरून त्याला ती युजफुल देखील. अंगठ्यांमध्ये बरेच सारे प्रकार येतात आणि त्यामध्ये आपण वेगवेगळे डिझाईन निवडू शकतो. तुम्ही असे जेव्हा आपल्याकडे थोडे पैसे जमा होतात तेव्हा आपण असं अंगठ्यांमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो, मग जेणेकरून त्याचा आपला घडाई नसते, मोड येत नाही आणि त्याचं आलं. जी अंगठी बिनडागी असेल ती तुम्ही खरेदी करू शकता. त्यामध्ये देखील खूप साऱ्या डिझाईन येतात. आता बऱ्याच अशा वस्तू आहेत ज्यामध्ये डाग लावला जात नाही आणि आपण जेव्हा ते मोडायला जातो तेव्हा आपल्याला त्याच किमतीमध्ये सोन्याचे पैसे मिळत असतात. आणि आजकाल साखरपुड्यात असू दे, कुठं आपल्याला द्यायचं असेल तर सगळ्यांना छोट्या छोट्या अंगठ्या नाजूक डिझाईनमध्येच आवडत असतात. तुम्हाला जर फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.